नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गुलामाला त्याच्या गुलामगिरीची जाणीव करून द्या म्हणजे तो संघर्ष करेल, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य 1950च्या दशकात प्रकाशित झालेल्या एका पुस्तकाने अगदी सार्थ करून दाखवलं. पाश्चिमात्य देशातली स्त्री ह्या पुस्तकाने अगदी खडबडून जागी झाली आणि स्वतःच्या हक्कांसाठी लढू लागली. हे पुस्तक आहे the great विचारवंत तत्वज्ञानी सिमोन दि बुव्होअर लिखित द सेकंड सेक्स. अनुवाद केला आहे करुणा गोखले यांनी. मी योगिता वाकचौरे पुस्तकांवर बोलू काही या सदरामध्ये आज याच पुस्तकाबद्दल बोलणार आहे. या पुस्तकामुळे लेखिकेवर अनेक प्रकारच्या टीका झाल्या. टीकाकारांनी अगदी तिच्या चारित्र्यावरही शिंतोडे उडवले. पण म्हणतात ना, सत्य कटू असतं आणि एखादी क्रांती जर घडायची असेल तर शेणाचे गोळे खावेच लागतात. तसंच काहीसं ह्या पुस्तकाबाबत झालं. हे टीकाकारांच्या हातात सापडलेलं ऐतकोलीत आज स्त्रीवादावरचं बायबल समजलं जातं. सिमोन म्हणते, स्त्री जन्मत नाही तर ती घडवली जाते. सिमोन असं का म्हणत असेल आणि ते कसं, हे पुस्तक वाचल्यावर तुम्हाला नक्की समजेल. आजपर्यंत स्त्रीच्या आयुष्यावर इतक्या विविध अंगांनी कोणीही चर्चा केलेली नाही आणि कदाचित यापुढेही कधीही अशी चर्चा होणार नाही. 558 पानांचं हे अनुवादित पुस्तक दोन खंडांमध्ये विभागलं गेलं. त्या दोन खंडांमध्ये 7 भाग आहेत. त्यात पहिल्या खंडामध्ये वास्तव आणि मिथके आणि दुसऱ्या खंडामध्ये आजचे स्त्री जीवन हे दोन खंड आहेत. पहिल्या याच्यामध्ये प्रारब्ध म्हणजे जीवशास्त्रीय सत्य काय आहे, स्त्री पुरुष नक्की भेद काय आहेत हे जीवशास्त्रीय दृष्ट्या तिने त्यामध्ये सांगितलेलं आहे. दुसऱ्या याच्यामध्ये आहे इतिहास, स्त्रीचा इतिहास कुठून चालू होतो तर तो अगदी भटके विमुक्त म्हणजे आदिवासी स्त्री कशी होती, अगदी अश्मयुगातील स्त्री तिथून तर कृषी क्रांती कशी झाली, त्यानंतर पितृप्रधानतेचा काळ व ग्रीक रोमन रूढी परंपरा, मध्ययुगापासून 18व्या शतकापर्यंतची स्त्री कशी घडत गेली, फ्रेंच राज्यक्रांतीपासून अर्थार्जन व मतदानाचा अधिकार तिने कसे मिळवला, इथपर्यंत दुसऱ्या भागामध्ये तिचा इतिहास लिहिलेला आहे. त्यानंतर तिसऱ्या भागात आहे मिथक, म्हणजे अनेक वेगवेगळ्या साहित्यिकांनी स्त्रीला वेगवेगळ्या दंतकथांमधून कसं आदर्श बनवलं आणि तिला तिचं स्वप्न कशी गुंडाळली हे तिने त्याच्यामध्ये दाखवलंय. दुसऱ्या खंडामध्ये आजचे स्त्री जीवन ती लिहिते. त्यामध्ये जडणघडणीचा कालखंड, त्यामध्ये ती अगदी बालपणापासून लिहिते. बालपणापासून लिहिताना ती अगदी आपल्याला सर्रास ऐकायला येणाऱ्या गोष्टी किंवा आपण प्रत्येकानेच कधी ना कधीतरी अनुभवलेलं असेल किंवा ऐकलेलं असेल अशी गोष्ट ती सांगते.
आपणही कधी लहानपणी मीही ऐकलेलं आहे की माझी आजी मला म्हणायची किंवा माझी आई मला म्हणायची की जास्त हसू नको, मुलीच्या जातीने जास्त हसू नये, मुलीच्या जातीने हे करू नये, मुलीच्या जातीने ते करू नये. अगदी सर्रास घडणाऱ्या घटना त्याचेच उदाहरणं ती ह्या पुस्तकामध्ये देते. नवतरुणी तिचं आयुष्य कसं असतं, तिचे विचार कसे असतात, पौगंड अवस्था व लैंगिक जीवनाची सुरुवात कशी होते स्त्री जीवनामध्ये, समलिंगी आकर्षण काय आहे, त्यानंतर विविध भूमिकांमधील वावर स्त्रीचा, विवाहित स्त्री कशी असते, एक माता म्हणून तिची मानसिकता कशी असते, सामाजिक जीवन तिचं कसं आहे, वेश्या व गणिका, प्रौढ व वृद्धा, परिस्थिती व व्यक्तिमत्व स्त्रीचं कसं घडत जातं याचा उहापोह ते अगदी बारकाव्याने करते. त्यानंतर तिने स्त्रीचं समर्थन केलेलं आहे. आत्ममग्न स्त्री, स्त्रिया आत्ममग्नी का होत जातात, प्रेमात पडलेली स्त्री कशी असते, तिचे विचार कसे असतात, स्त्री एक गूढ हा प्रत्येकालाच पडलेला प्रश्न आहे. प्रत्येकालाच असं वाटतं की आपण स्त्रीला समजू शकत नाही आणि ते का होऊ शकत नाही याचे उत्तम रीतीने उदाहरणं देऊन तिने स्पष्टीकरण केलेलं आहे. मुक्तीकडे गेलेली स्त्री, स्वतंत्र स्त्री आणि निष्कर्ष या सगळ्या इतक्या विविध अंगांनी या आधी किंवा मला वाटत नाही की यानंतरही इतक्या विविध अंगांनी स्त्रीच्या आयुष्यावर चर्चा केली जाईल. पितृसत्ताक व्यवस्थेची बळी ठरलेली स्त्री कशी दुसऱ्या स्त्रीवर अन्याय करते, स्त्रीच कशी स्त्री दास्यत्वाची वाहक बनत जाते हे अनेक उदाहरणांमधून ती पटवून देते. आज आपणही पाहतो अनेक स्त्रिया किंवा एखादी आई, एखादी सासू आपल्या सुनेला, मुलीला किंवा आजूबाजूच्या एकमेकी स्त्रिया एकमेकींना अनेक विविध न पटणाऱ्या परंपरांबद्दलही सांगत असतात, विविध उपवासांबद्दल सांगत असतात, व्रतवैकल्यांबद्दल सांगत असतात. त्यामागे कुठलाही शास्त्रीय दृष्टिकोन नसतो. फक्त आपण याआधी कुणीतरी केलंय आणि ते पुढे चालत गेलं पाहिजे हा एकच हेतू ह्या सगळ्या मागे असतो. पितृसत्ताक परंपरेत स्त्रीला दुय्यम स्थानी बसून तिची केलेली अवहेलना हे पुस्तक वाचल्यावर जाणवते. एक स्त्री म्हणून आपण स्वतःच किंवा आपल्या आईने किंवा आपल्या आजूबाजूच्या स्त्रियांनी कधी ना कधी कळत नकळत आपल्यावर केलेल्या अन्यायाची आपल्याला जाणीव होते. या पुरुष प्रधान संस्कृतीने स्त्री पुरुषांच्या मानसिकतेवर जो घाव घातला आहे तो हजारो वर्ष उलटूनही आपण बदलू शकलेलो नाही. आजही रांधावाडा उष्टी काढा ह्या गोष्टीपासून स्त्री दूर जाऊ शकली नाही. आजही घरातली कामं करणं पुरुषांना कमीपणाचे वाटतात आणि ती स्त्रीचीच आहे हीच धारणा ठेवून ते वागतात.
1950च्या दशकात प्रकाशित झालेलं हे पुस्तक आजही भारतीय स्त्रीच्या आयुष्याचा आरसा वाटतो, ह्याचाच खेद वाटतो. हे पुस्तक वाचल्यावर प्रकर्षाने एका गोष्टीची जाणीव होते, ती म्हणजे स्त्री पुरुष हे दोघेही एकमेकांसाठी पूरक आहेत. कुणी श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नाही. पण ह्या व्यवस्थेने पुरुषाला देवत्व आणि स्त्रीला दास्यत्व दिलं. संसार, घर म्हणजे मुख्य दोन जबाबदारी, एक म्हणजे बाहेरची आणि दुसरी म्हणजे घरातली. पण या समाज व्यवस्थेने सोयीस्कररित्या पुरुषाला बाहेरची आणि स्त्रीला घरातली जबाबदारी देऊ केली, त्या दोघांच्याही क्षमतांचा विचार न करता. एक प्रकारे या दोघांवरही हा केलेला अन्यायच आहे असं लेखिका स्पष्टपणे मानते आणि वाचकाला ते पटल्याशिवाय राहत नाही, मग ती स्त्री असो किंवा पुरुष. खरं तर आता 21व्या शतकामध्ये प्रगत अप्रगत सगळ्याच देशांमध्ये स्त्री पुरुष समानतेचे वारे वाहू लागले आहेत. प्रसारमाध्यमं, वृत्तपत्र स्त्री समस्येकडे, स्त्री प्रश्नाकडे विशेष लक्ष देताना दिसतात. अनेक NGOs आज स्त्री समस्येकडे विशेष लक्ष देताना दिसतात. पण मला वाटतं स्त्री समस्येकडे फक्त भावनिक दृष्टिकोनातून न पाहता डोळसपणे पाहणं गरजेचं आहे. आपल्याकडे जर एखादी कला असेल, सिंगिंग, डान्सिंग, ड्रॉइंग, पेंटिंग काहीही, तर तिला योग्य मार्गावर आणण्यासाठी किंवा योग्य दिशा दाखवण्यासाठी जसे योग्य मार्गदर्शकाची, योग्य गुरुची गरज असते, अगदी तसंच ज्या लोकांना स्त्री पुरुष समानतेची आस आहे त्या लोकांनी हे पुस्तक वाचणं अनिवार्य आहे असंच मी म्हणेन. हे पुस्तक वाचल्यानंतर आपला स्वतःचाच स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. त्यासोबतच आपला भिन्न लिंगी व्यक्तींकडे म्हणजे स्त्री पुरुष, LGBTQ कोणीही असेल तरी त्यांच्याकडेही बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. आपण त्यांच्याकडे फक्त आणि फक्त माणूस म्हणून पाहू. हा लिंगभेद, श्रेष्ठ कनिष्ठ, स्पृश्य अस्पृश्य हे ह्या भेदांच्या चौकटी कशा तयार झाल्या ह्याचे अगदी तार्किक, सामाजिक, मानसिक दृष्टीने चर्चा केलेली तुम्हाला या पुस्तकात दिसेल. हे पुस्तक वाचल्यानंतर ह्या सगळ्या चौकटी तुम्हाला धूसर झालेल्या जाणवतील. त्यानंतर तुम्ही स्वच्छ नजरेने स्वतःकडे आणि इतर भिन्न लिंगी व्यक्तींकडे फक्त आणि फक्त माणूस म्हणून पाहाल आणि हा बदल तुम्हाला जाणवेल हे नक्की. या समाजाने ठरवून दिलेल्या नैतिक मूल्यांमध्ये आपण स्वतःला बसवण्याचा प्रयत्न करत असतो. यामध्ये अनेक वेळा बौद्धिक आणि मानसिक चकमकी घडतात. मनाने बुद्धीवर विजय मिळवला की आपल्याकडून अशा काही घटना घडतात की ते या समाजाच्या दृष्टीने चूक असतात. पुढे आपल्यालाही असं वाटतं की ही गोष्ट चुकीचीच आहे. मग अनेक प्रश्न पडतात आणि आपण स्वतःलाच कोसत राहतो.
मला वाटतं ह्या मानसिकतेतून तुम्हाला बाहेर पडण्यासाठी हे पुस्तक मदत करेल. मग तुम्ही पुरुष असा किंवा स्त्री, तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरं अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने या पुस्तकातून तुम्हाला मिळतील, हे नक्की. हे पुस्तक वाचल्यानंतर तुमचा तुमच्याकडे आणि ह्या जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. तुम्ही लढायला शिकाल, आनंदाने जगायला शिकाल. प्रत्येक स्त्री पुरुषांनी वाचावं असंच हे पुस्तक आहे, तर नक्की वाचा. सिमोन दि बुव्होअर लिखित द सेकंड सेक्स, अनुवाद केला आहे करुणा गोखले यांनी. प्रिय वाचक हो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर like करा, share करा, comment करा आणि subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.